नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात तुमची आवडती मालिका Tharla Tar Magची थोडक्यात माहिती. 28 नोव्हेंबरच्या थोडक्यात माहितीच्या ट्रेलरमध्ये आपल्याला दाखवणार आहेत की अर्जुनने सायलीसाठी ठेवलेली चिठ्ठी ही प्रिया मांजरीसारखी आडवी येऊन ती चिठ्ठी बदलते आणि त्या जागी किराणा सामानाची यादी लिहिलेला कागद तिथे ठेवते. तर मंडळी, सायली तो कागद फाडून कचरा डब्यात टाकते. 28 नोव्हेंबरच्या भागात आपल्याला दाखवणार आहेत की चैतन्य सायलीने फाडून टाकलेला कागद कचऱ्याच्या डब्यातून चैतन्य काढून आणतो आणि अर्जुनसमोर तो कागद पूर्ण जॉईंट करतो आणि अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन, तुझ्या लव्ह लेटरचा किराणा माल कसा काय झाला? अरे तू सायली वहिनींना I love you लिहिलं होतंस, पण त्याचं रवा, साखर, शेंगदाणे, तांदूळ असं कसं काय झालं? चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन, काहीतरी गडबड झालेली आहे. आणि मंडळी, पुढे दाखवलेले आहे रविराज आणि प्रतिमा आत्या जात असतात आणि ते काही कामानिमित्त रस्त्यात थांबतात. तर प्रतिमा आत्या गाडीतून खाली उतरतात आणि त्यांना समोरच महिपत दिसतो. महिपतला पाहून प्रतिमा आत्या खूप जास्त घाबरलेले दाखवलेले आहे. तर मंडळी, 28 नोव्हेंबरचा पूर्ण भाग बघायला तुम्हाला खूप आवडेल. तर ट्रेलरमध्ये एवढंच. आमचा ट्रेलर जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.